नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची अपडेट, कार्डवरून नाव काढणार? केंद्राने 1.17 कोटी लोकांची यादी पाठवली. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची अपडेट काय आहे व 101.17 कोटी लोकांची यादी कशा पद्धतीने पाठवण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची अपडेट, कार्डवरून नाव काढणार? केंद्राने 1.17 कोटी लोकांची यादी पाठवली. बघा, रेशन कार्ड अपडेट काय आहे. रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकारने कार्ड धारकांबाबत, रेशन कार्ड धारकांबाबत एक मोठा निर्णय घेतला आहे. काही दिवसांपासून पात्र नसलेल्या लाभार्थ्यांविरोधात कारवाई देखील सुरू आहे. या लाभार्थ्यांमध्ये आयकरदाते, चारचाकी वाहनांचे मालक आणि कंपन्यांचे संचालक यांचा देखील समावेश आहे. अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने रेशन कार्ड धारकांच्या तपशिलाची आयकर विभाग, रस्ते वाहतूक मंत्रालय आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय यासारख्या सरकारी संस्थांच्या डेटाबेसशी जुळवून ही यादी तयार केली आहे. त्यामुळे आता याचा अनेकांना फटका बसणार आहे. 94.71 लाख रेशन कार्डधारक हे करदाते आहेत. 17.51 लाख चारचाकी वाहनाचे मालक आहेत आणि 5.31 लाख कंपनी संचालक आहेत आणि एकूण 1.17 कोटी कार्डधारक अपात्र श्रेणीत येतात. आता केंद्राने राज्यांना पडताळणी करून 30 सप्टेंबरपर्यंत या अपात्र कार्डधारकांना यादीतून काढून टाकण्यास सांगितले आहे. बघा, केंद्र सरकारने राज्य सरकारला यादी पाठवली. स्थानिक पातळीवर ब्लॉक मुख्यालयांना यादी देण्यात आली आहे. PDSचा लाभ घेणारे लोक तिथून यादी घेऊन त्याची माहिती तपासू शकतात. अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार केंद्राने राज्यांना मदत करण्यासाठी हा डेटा या ठिकाणी शेअर केला आहे. यावरून अपात्र लाभार्थींना काढून वेटिंग यादीमध्ये समावेश असलेल्या खऱ्या गरजू लोकांना या ठिकाणी लाभ मिळेल. रेशन कार्डाची पुनरावलोकन करणे आणि अपात्र डुप्लिकेट कार्ड काढून पात्र लाभार्थींचा समावेश करणे ही राज्याची खरी अर्थाने जबाबदारी आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा म्हणजे NFSA या अंतर्गत आतापर्यंत 19.17 कोटी रेशन कार्ड जारी करण्यात आले आहेत.
देशभरात या योजनेअंतर्गत एकूण 76.10 कोटी लाभार्थी येतात. नियमानुसार सरकारी कर्मचारी, 1 लाख रुपये किंवा त्याहून अधिक वार्षिक उत्पन्न असलेले कुटुंबे, चारचाकी वाहन मालक आणि करदाते मोफत रेशनसाठी पात्र नाहीत. बघा, लाभार्थ्यांची अशी माहिती मिळवली. 8 जुलै 2025 रोजी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पाठवलेल्या पत्रात अन्न सचिव संजीव चोप्रा म्हणाले की, योग्य लोकांपर्यंत रेशन पोहोचवण्यासाठी ही प्रक्रिया या ठिकाणी केली जात आहे. मंत्रालयाने CBDT किंवा CBIC, MCA व मोर्थ आणि PM किसान यासारख्या अनेक एजन्सीच्या डेटाबेसेसमधून माहिती एकत्रित करून अपात्र लाभार्थ्यांची माहिती मिळवली आहे. चोप्रा म्हणाले की, डेटाबेसच्या अचूकतेमुळे खऱ्या वंचित कुटुंबांना फायदा होईल आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थेची पारदर्शकता सुनिश्चित होईल आणि हे काम 30 सप्टेंबर 2025पर्यंत पूर्ण करावे लागणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे रेशन कार्ड धारकांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. आता कार्डावरून नाव या ठिकाणी काढलं जाणार आहे. एकूणच केंद्राने 1.17 कोटी लोकांची यादी पाठवलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.